नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. विचारसौदर्य हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वृत्तपत्र लेखनाचे प्राणतत्व. बातमी आहे मुंबईमधून. मूलभूत मर्मभेदी चिंतनशील चिकित्सक, बुद्धी प्रामाण्यवादी, झुंजार, क्रांतिकारी अशी बाबासाहेबांच्या पत्रकारितेची वैशिष्ट्ये होती. अस्पृश्यांना नवा उच्चार आणि नवा उद्गार बाबासाहेबांच्या वृत्तपत्रांनी दिला. विचारसौदर्य हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वृत्तपत्रीय लेखनाचे प्राणतत्व होय, असे प्रतिपादन राजकीय पत्रकार लेखक श्रीकांत जाधव यांनी येथे केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत पत्रकारिता या विषयावर ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. मुंबईत मुसळधार पाऊस सुरू असतानाही बोरिवली पूर्व येथील हनुमान टेकडी बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक चारशे अठ्ठेचाळीस व महिला मंडळ आणि प्रबुद्ध सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वर्षावास मालिकेत बारावे पुष्प रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी संपन्न झाले. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून श्रीकांत जाधव बोलत होते. या कार्यक्रमास अध्यक्ष सचित कांबळे, चिटणीस नितीन शिर्के, नाता जाधव, प्रशांत जाधव, विजया जाधव आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. भावी उन्नती आणि तिचे मार्ग याची खऱ्या स्वरूपाची चर्चा होण्यासाठी वर्तमानपत्रासारखी अन्य भूमी नाही, अशी धारणा बाबासाहेबांची होती. मूकसमाजाला बोलतं करण्यासाठी मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्र बाबासाहेबांनी सुरू केली. मूकनायक ते प्रबुद्ध भारत हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा वृत्तपत्रीय प्रवास म्हणजे त्यांच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय जीवनाचा प्रवास आहे. आजच्या काळात या वृत्तपत्रांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तात्कालीन शोषित समाजस्थितीशी झुकते माप न घेता समाजस्थिती बदल्याची प्रतिज्ञाच जणू या वृत्तपत्रांनी केली होती. म्हणूनच बाबासाहेबांना त्याची वृत्तपत्रीय भाषा अलंकाराने किंवा शब्दांच्या लढीने जाणीवपूर्वक खुलवण्याची गरजच भासली नसावी. विचारगर्भ लेखनाला कृतीची गरज भासत नाही. बाबासाहेबांचा मानस आणि ध्येयवाद सर्वच लेखनातून प्रतिबिंबित होतो, असंही श्रीकांत जाधव यांनी आपल्या भाषा भाषणात सांगितलं आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला त्रिसरण पंचशील बुद्धधम्म ग्रंथाचे सामूहिक पठण करण्यात आले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.